तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE thirty zero चॅनलवरती. आपण मुंबईवरून लाईव्ह आहे आणि <clears throat> आपलं नाव आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपण आपलं चॅनल नाव दिलं आहे RAKESH MHETRE thirty zero. तर अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. अ, दुपारचं जेवण झालं का? आपला एक ते आपला दोन दीडमध्ये आपला लाईव्ह होतो. तर अ, आपला दुपारचं लाईव्ह म्हणजे दुपारचं जेवण झालं का? तर अ, लवकर लवकर मित्रांनो तुम्ही कमेंट सांगा तुमचं जेवण झालं का? साई पाटील नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर भाऊ तुमचं जेवण झालं का? तर आपण सकाळी लाईव्ह मस्त होता आपला जो साडेदहाचा. अं, बघा भाऊ आता जेवण करत आहे. भाऊ खूप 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 मस्त मस्त. कारण आपलं जेवण टायमिंग झालेला आहे म्हणून आपला लाईव्ह आता असतो लाईव्ह आपला. दुपारचं जेवण झालं का भाऊ? माझा अकरा साडेदहाचा लाईव्ह मस्त होता. तो होता आपला अं, म्हणजे आपला सक सकाळचा आपला नाश्ता. मी कांदापोहे नाश्ता बनवलेला, त्याची पूर्ण कुकिंग दाखवलेली. अं, आपण कसा कांदापोहे आपण बनवणार आहे ते. तर आपली साधी रेसिपी होती एकदम ती. अं, काय करू त्यात कांदा टाकतात, नंतर मग खाताना लिंबू पिळतात, तसं आम्ही काहीच नाही केलं आहे. सॉरी, शेंगदाणे टाकतात अं, काय काय लोक, पण तसं आम्ही काही केलं नाही. आता अं, भाऊ वरण भात तर आमचं आपलं डाळ भात आपलं चालू असतं नेहमी. आपलं आपल्या वेगवेगळ्या आपल्या रेसिपी चालू असतात आपल्या घरच्या आपल्या, म्हणजे आपली ती बायको बनवते. <laughs> मी एवढं काय बनवत नाही. आपला नाश्ता असतो फक्त बनवतो आपण. रविवारचा आपला नाश्ता असतो भुर्जी किंवा आमलेट. तर मला रविवारचा मला सुट्टी असल्यामुळे मी घरी बसून अ, ते काम करतो सकाळ नाश्त्याचं. तेव्हा माझ्या बायकोला मी आराम देतो. आणि आपल्याला काल पण एक सुट्टी होती अकरा नंतर, आपल्याला आज पण सुट्टी आहे संध्याकाळपर्यंत, म्हणजे आपल्याला आठ वाजेपर्यंत. पण आपल्याला नऊ वाजता जाऊन आपल्या मॅडमला पिकअप करायचं आहे तिला एअरपोर्टवरनं. तर शक्य झालं तर मी तुम्हाला तो लाईव्ह दाखवेल आपला जो साडेनऊचा आपला लाईव्ह असतो. तर मी तो नऊला तुम्हाला लाईव्ह दाखवेलच मी मी एअरपोर्टला जाताना गाडीमधनं. तर अ, आपण वरण भात पण दाखवूया तुम्हाला आपण. तर आपला वरण भात आपला असतोच घरी, आपला डाळ भात त्याला आपण बोलतो, पण आपण गावकरी लोक आपलं वरण भात बोलतात, म्हणजे आपली गोडी डाळ आणि आपला भात <laughs> त्याला आपण वरण भात बोलतो. तर अ, तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती.
हा, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी, बरोबर. म्हणजे तुमच्याकडे आज वांग्याची भाजी बनवली आहे. तर तुम्ही सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE चॅनलवरती. आणि दुपारचं जेवण झालं का मध्ये? तर मित्रांनो, लवकर लवकर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर झालंच पाहिजे. आणि कमेंट भाऊ मला एकटाच आहे, साई पाटील भाऊ मला कमेंट करतात, तसं तुम्ही पण मला कमेंट करा. बा त्यांचं पण जेवण चाललं आहे, त्यांच्या स्पेशल भाजी आहे वाटतं, वांग्याची भाजी. तर तुम्ही पण आता जेवण करत असाल तर सांगा तुम्ही पण, आपला भाऊ आमचं जेवण चाललं आहे. तर आपला दुपारचा लाईव्ह आहे, त्यानंतर आपला परत संध्याकाळचा लाईव्ह असणारच आपलं. पण आपले अजून दोन ते तीन लाईव्ह आपलं होणार आहे घरातून, पण आपल्याला लेट जायचं आहे. आणि बघा मी बसल्या बसल्या आपल्यावर गाजर ठेवलं खायला, म्हणजे असं गाजर खायला तुमच्यामध्ये बोलायचं. तर लवकर लवकर. आणि वांग्याची भाजी, बरोबर बरोबर, वरण भात आणि वांग्याची भाजी. भाऊ छान छान तुमचं आजचं दुपारचं तुमचं जेवणाचा बेत आहे, मस्त तुमच्या डिश आहे, मस्त मस्त. आणि आपण एक गाजर फक्त घेतला आणि आता गाजर खाणार आहे आणि तुमच्याशी गप्पा मारणार आहे. तर आपलं अजून जेवण व्हायचं आहे. पण सुट्टी असल्यानंतर घरी आमचं जेवण लेटच होतं. आता सकाळ सकाळ टिफिन असतो, आपला डबा असतो आपला न्यायचा, तेव्हा कसं जेवण घरी रेडी असतं. आणि घरी जेवायला कोण असतं, फक्त माझी मिसेस आणि माझा मुलगा आणि माझी बायको असते. आपण तुमच्यावर गाडीमध्ये आपण जेवतो, तर ते तिकडे फक्त घरी जेवायला असतात. तर बघा आम्ही तुमच्याशी बोलतो आणि तिथून मला बायको हसवते माझी. भाऊ माझं अजून जेवण झालं नाही आहे, आता आमचं जेवण होणार बरोबर दोन ते अडीच वाजता, कारण माझी बायको आत्ताच कामावरून आली आहे. ती आता जेवण बनवणार, मग आम्ही जेवणार. तर बघा तिथं तयारी चालली आहे, बघा आता किचनमध्ये तयारी चालली आहे. मला दाखवतो बघा, आता किचनमध्ये तयारी चालली आहे आमच्या जेवणाची. आणि माझा मुलगा तो एडिटिंग करतोय आता, बघा आता एडिटिंग करतोय, त्याचे मोबाईल त्याचे व्हिडिओ आहे, तो एडिटिंग करतो आहे. तर तो पण एक यूट्यूबरच आहे, तर तुम्ही सर्च करा तेजस म्हेत्रे झिरो थ्री, त्याचे पण छान छान व्हिडिओ असतात, त्याचे ब्लॉग असतात. तर त्याचे पण छान छान व्हिडिओ असतात, शॉर्ट शॉर्ट ब्लॉग, त्याचे जास्त ब्लॉग असतात, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर आम्ही दोघं पण बाप बेटे, आम्ही यूट्यूबचंच आम्ही करतो सर्व दोघं जण. तर आपला फक्त दहा ते पंधरा मिनटं आपला लाईव्ह आपला असणार, आपला दुपारचा आहे. तर लवकर लवकर तुम्ही पण आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईबर करा आणि असे कमेंट करा. बघा पाटील भाऊ कसे आपले कमेंट चांगले करतात आहे. तर साई भाऊ तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तुम्ही आपल्या लाईव्हवर असतात असतात नाही असं नाही. आणि आता आणि आता आमचे बहुतेक यूट्यूबर आहे त्यांचे लाईव्ह चालूच असणार आहे. मी डायरेक्ट लाईव्ह चालू केलं, मी कोणतं बघत नाही, कारण आपला टायमिंग असतो एक आणि दीडच्यामध्ये. आपण एकच्या दीडच्यामध्ये आपण कधी पण आपण लाईव्ह येतो. तर मी बघत नाही कोण लाईव्ह आहे का नाही करून आहे. तर आणि आता सध्या लाईव्हवर भरपूर लोक कमी असतात, पण आता तीन चार दिवसामध्ये आपले सगळी सर्व फॅमिली कमी झाली आता लाईव्हवरती येणं. आता पहिले आपल्या लाईव्हवर भरपूर लोक असायचे, म्हणजे दोनशे लोक असायचे, दीडशे लोक असायचे, एक सत्तर शंभर लोक असायचे, साठ साठ लोक असायचे. आता प्रत्येक लाईव्हवरती लोक आता लाईव्ह येत चालले आहेत. तसे आपले यूट्यूबर फॅमिली आपल्या कमी होत चालली लाईव्हवरती. तर आता प्रत्येक जसं यूट्यूबरला प्रॉब्लेम येतोच आहे, पण प्रत्येकाचे लाईव्हवर जास्त लोक नसतात, <clears throat> कमी लोक असं आता असतात. तर आता आपली यूट्यूबर फॅमिली सुट्टी पण पडली, काही काही लोक आपल्या गावी पण गेले आहे. तर गावी पण नेटवर्कचा प्रॉब्लेम येतो. आम्हाला माहिती आहे, आम्ही पण जातो गावी, तिथं पण आम्हाला भाऊ वडा का समजलं नाही मला. तर गावी जातात तिथं काय काय नेट पकडत नाही, त्यांना साधा फोन लागत नाही. तर तिथं त्यांचं आपलं ते यूट्यूब आपले कसे आपले चॅनल बघणार, व्हिडिओ बघणार आपले करून ते. तर प्रत्येकाला समजतं प्रत्येकाचा प्रॉब्लेम. पण तरी आपले जे आपले नेहमीचे आपले गुड आफ्टरनून भाऊ, good afternoon, good afternoon, good afternoon भाऊ. म्हणजे आपल्या दुपारचंच आहे, पण आपला असतो हा लाईव्ह दुपारचं जेवण झालं का, म्हणजे तेच गुड आफ्टरनून गुड. आणि लवकर लवकर मित्रांनो तुम्ही पण असे आपले कमेंट करा. आणि आपल्या आता व्हिडिओ आपले आहे बघा, एक आणि आपला दीडचा व्हिडिओ आहे. तर आपल्याला अजून पाच आणि साडेपाचचे आपले व्हिडिओ अजून बनवायचे, आपण बनवले नाही, आपण घरीच आहे, आपण आता बनवणार. राहुल भाऊ, राहुल पंचाळीस, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आम्ही मुंबईवरनं मुंबईवरनं आम्ही आहे. राहुल भाऊ तुम्ही आप कहाँ से हो? जेवण समजलं राहुल तुमचं मला. राहुल राहुल भाई आप कहाँ से हो? मैं एक बॉम्बे से हूँ, मैं बॉम्बे में रहता हूँ, मैं खार में रहता हूँ. खार में आप कहाँ से हो राहुल भाई, आप ज़रा बता दो. और आपका यूट्यूब पर चैनल रहेगा तो आप बता दो, हम उसके ऊपर आपको सब्सक्राइबर करेंगे, हम तुमको उसके कमेंट भी करेंगे. आ, मेरे को जॉब है, मैं जॉब पे जाता हूँ, लेकिन मेरे को दो दिन छुट्टी है. मेरे को रात पे रात को मेरे को जॉब पे जाने का है, मेरे को पिकअप है, मैं एक ड्राइवर हूँ, मेरे को पिकअप है, इसलिए मैं रात को जाने वाला हूँ नौ बजे. तो बोला मैं दिन में अभी है फ्री में हूँ, तो मेरा एक लाइव का टाइम रहता ही है सुबह सात से आठ के बीच में, फिर दस और ग्यारह के बीच में, और फिर एक और डेढ़ के बीच में, और शाम को पाँच और साढ़े पाँच के बीच में. तो फिर मेरा आठ बजे भी लाइव रहता है, लास्ट लाइव अपना रहता है साढ़े नौ या दस बजे. मैं एक जॉब में जाता हूँ, मैं मेरे को छुट्टी है इसलिए मैं दो दिन घर पे हूँ. तो वापस अपन दो दिन अपन घर से रहेगा अपना मेरा. तो आप वीडियो देखो, मेरा जो मेरा शॉर्ट वीडियो मेरा लाइव रहता है वो मेरा गाड़ी में रहता है, मतलब जिधर मैं काम करता हूँ. हा भाऊ, मला काल सकाळपासून माझी माझी काल मॅडम बाहेर गेली सकाळी आठ वाजता, तिला मी सोडून आलो. मग मी अकरा वाजता घरी आलो. अकरा पण काल आपले लाईव्ह चांगले होते. आणि आज ती रात्री येणार आहे नऊ वाजता एअरपोर्टला येणार आहे साडेनऊला. तर तिला जाऊन आपल्याला साडेनऊला पिकअप करायचं आहे, म्हणून आपली आज पण सुट्टी समजा, तिला पण पिकअप करून आलो, मग आपली सुट्टी होणार नाही. उद्या अजून आपली परत ड्युटी चालू.
भाऊ मला दोन दिवस सुट्टी आहे, माझी दोन दिवस मॅडम बाहेर गेली आहे, तर ती आज रात्री येणार आहे. तर मग आपल्या उद्यापासून आपल्याला कंटिन्यू आपली ड्युटी चालू होणार आहे. तर नक्की तुम्ही आपली आपले व्हिडिओ बघत जावा. आपली गाडी म्हणजे आपली परी, माझी परी, तो आपला स्टुडिओ असतो, त्या स्टुडिओमधनं आपण लाईव्ह असतो, आपले शॉर्ट व्हिडिओ असतात. आता बघा मी घरामध्ये आहे, तर माझं बॅकग्राऊंड असतात. आणि आपल्याला बघा एक चांगलं लवबर्ड पण आपल्याकडे आहे, आपले लवबर्ड आपल्याकडे आहे. बघा आपल्या विंडोमध्ये चांगले लवबर्ड आहे आपले. आपण प्रत्येक लाईव्हमध्ये दाखवतो. बघा हे मेल फिमेल आहे, म्हणजे जोडी पूर्ण प्रॉपर आहे. त्यांचे पिल्लं आतमध्ये आहे. तर आता त्यांचे टोटल पाच पिल्लं आहे. ते टोटल ते सात जण माझ्या घरामध्ये आता आहे. एकचे अनेक होतात. उद्या रामनवमी आहे काय? तर उद्या रामनवमी आहे. तर बघूया आपल्याला कुठं आपल्याला चांगलं आपल्याला भेटलं तर आपण तिथे शॉर्ट व्हिडिओ आपण नक्की काढूया. पण तरी मला सुट्टी नाही उद्या, <clears throat> सुट्टी नाही मला, आपण उद्या कामावरतीच आहे. तर तुम्हाला रामनवमीच्या पण खूप खूप शुभेच्छा साई भाऊ. तर तुम्ही आपल्या लाईव्हवर असतातच, तुम्हाला उद्या पण आपण शुभेच्छा देईलच तुम्हाला आपण. आणि त्याच्या पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. <clears throat> आपलं कुठे भेटलं तर नक्की आपण त्याची पालखी पण निघते काय काय ठिकाणी रामनवमीची, ते पण तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर तुमच्या सर्वांचं असंच आपल्या चॅनलवर प्रेम असून द्या. ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero, आपण मुंबईवर लाईव्ह आहे आणि आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे.
तेजस, राम मंदिरमध्ये जायचं बाराच्या दिवशी जेवण तेजस.
आपण आपलं लाईव्ह आपलं दिलं आहे. तर <clears throat> धन्यवाद हो, धन्यवाद भाऊ. आपण असंच काही ना काही आपण प्रयत्न करत असतो. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर तुमचं खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. भाऊ मी बघतो तुमचं असतं, तुमचं मला कमेंट असतात, तुमचे लाईक पण मला असतात, तुमचे लाईक असतात तुमचे. धन्यवाद, धन्यवाद. असं तुमचा सपोर्ट ठेवा आपल्या चॅनलवरती. तर मी आपलं वेगवेगळं करायला बघतो. बघा आज पण आपण एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, आपला तो आपला स्वतःचा व्हिडिओ असणार आहे, नक्की तुम्ही बघा. आणि आपण डबल रोलचा पण व्हिडिओ आपण केलेला आहे. जिया मला तुमचं काय समजलं नाही, तुम्ही काय लिहिलं ते तुम बहुत, ते मला पुढे काय समजलं नाही, तुम्ही काय लिहिलं करून दे, ते तुम्ही जरा मला एकदा स्पष्ट करून सांगा, तुम्ही काय समजत नाही. तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती जिया, तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या दुपारचं जेवण झालं का मध्ये आणि लाईव्हवरती आपले नक्की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जाऊन बघा. तुमचा चॅनल असेल यूट्यूबवर नक्की तुम्ही सांगा, आपण त्याला सबस्क्रायबर करेल. आणि तुम्ही आपलं चॅनल नवीन असाल तर लवकर लवकर पहिले सबस्क्रायबर करा. आपले जे शॉर्ट व्हिडिओ असतात तिथे तुम्हाला नक्की तुम्हाला नोटिफिकेशन तुम्हाला येईल, आपल्या लाईव्हचे पण तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि बघा आपल्याला एक गाजर, आपण फक्त गाजर आपण खात तुमच्याशी बोलणार आहे. पण आपलं अजून जेवण बनत आहे.
टू, तुमचं कमेंट चांगलं लिहिलं आहे. मी जॉबला आहे, तुमच्यापेक्षा चांगले मी दोन पैसे कमवतो. तुम्ही मला दोनशे देता त्याच्या टिबल मी कमवतो. तुमचा धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. तुम्ही मला स- चांगलं मला तुम्ही दिलं मला. तुमच्यापेक्षा मी तिप्पट कमवतो दिवसाला. तुमचा खूप खूप चांगलं तुमचं कमेंट होतं, मला आवडलं तुमचं कमेंट आपल्याला. आपण अं, असं घरी रिकाम टेकडे आपण बसलेलो नाही आहे. ते जे मी जे कमेंट तुम्ही दिलं मला, त्याने समजलं मला हे कमेंट फक्त रिकाम टेकडे लोकच करत असतात. ज्याला काम नसतं तो जे करत असतो कमेंट असे. तर तुमचं कमेंट चांगलं होतं. तुमच्यापेक्षा मी तिप्पट कमवतो दिवसाला. तर तुमचं कमेंट चांगलं होतं. आपलं तुझं कमेंट आवडलं, तुमचं कमेंट आपलं आवडलं. असं तुम्ही घरी बसून सर्वांना कमेंट करत जावा. छान तुमचं कमेंट आहे. प्रत्येक लाईव्हला तुम्ही असंच कोणा ना कोणा तुम्ही कमेंट करत जावा. तुमचं बसल्यावर तुमचं कमेंट चांगलं असतं. तर अं, भाऊ बघा आता आपलं जेवण म्हणजे काय, आपलं तेच डाळ भात. तर अं, आपलं काय एवढं थोडं छान छान आपलं पकवान नसतं. तर अं, आपलं साधंच असणार जेवण आहे. आता बघूया जेवण काय बनतंय. तर अं, जेवण झालेलं आपलं समजेल आपलं काय जेवण आहे. Okay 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 okay. तर अं, बघा हे चांगले कमेंट करतात जिया. अं, राजूभाऊ आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. खूप खूप स्वागत आहे आपल्या जो आपला दुपारचा लाईव्ह आहे चॅनल आपला, त्याचं नाव आहे RAKESH MHETRE थ्री झिरो. तुमचे चांगले आपले कमेंट चांगले असतात आपल्याला असतात. असे तुम्ही कमेंट करत जावा प्रत्येकाला. तुम्हाला ज्यांना काय कामधंदे नसतात ते असे कमेंट करत असतात आणि जे रिकम टेकडे बसले असतात ते असेच कमेंट करत असतात. तुमचं छान छान कमेंट तुमचे आहेत. प्रत्येक यूट्यूबला तुम्ही असे तुम्ही कमेंट करतात, आम्हाला बरं वाटतं. अं, नमस्कार नमस्कार. आपले आले बघा, आपले पॉवरफुल पुणेकर दादा आले बघा. सर्वांना नमस्कार नमस्कार. काका आले, काका आले. त्यांना मी पॉवरफुल पुणेकर नाव ठेवलेलं आहे. ह्याला म्हणतात कमेंट. आणि जे वरती कमेंट आहे ना त्याला बोलतात रिकाम टेकडे घरी बसलेले.
तर बघा, हे यांना बोलतात रिकाम टेकडे. हे असे जे कमेंट करतात ना, तर तुम्ही कोणची लाईव्ह बघत नका जाऊ, तुम्ही लाईव्हवर कोणचे जात नका जाऊ. तुम्हाला असे कमेंट करायचे असेल तर तुमचे छान कमेंट आहे. तर प्रत्येक तुम्हाला यूट्यूबवर तुम्हाला हेच तुम्हाला कमेंट करेल, तुमच्या तुम्ही जे कमेंट करता त्याला हे असे बोलतात रिकाम टेकडे घरी बसलेले लोक. तर राजूबा तुमचं कमेंट चांगलं आहे, मस्त तुमचं कमेंट आपल्याला आवडलं. आप लाईव्ह बंद कर. तर हे तुम्ही घरी बसून करताय, मस्त आम्हाला वाटलं तुम्ही कमेंट आम्हाला चांगलं केलं आहे. माझं लाईव्ह बंदच होणार आहे आता, कारण आपला टाईम झालेला आहे. पण आपण तुमच्यामुळे आपण लाईव्ह बंद करत नाही आहे. तुमच्या आपल्याला अशी किती पण कमेंट येऊन द्या, त्यांच्या आम्ही समोरे जाईल. तर तशी आम्हाला ताकद दिली आहे. समोरचा किती पण कमेंट काय पण करून दे, आपण त्याला उत्तर देत राहायचं. तुम्ही कमेंट करत राहा, तुमच्या आम्ही कमेंट वाचत राहतो. कमेंट ह्याला बोलतात जे आमचे बघा दादांनी पाठवले, म्हणजे आमचे पॉवरफुल पुणेकरांनी पाठवले, सर्वांना नमस्कार, ह्याला बोलतात कमेंट. आणि तुम्ही जे कमेंट पाठवलं ना त्याला बोलतात रिकाम टेकडे घरी बसलेला माणूस. हा, आता हे कसं बघा, ह्याला बोलतात खरं शाही बाबा की जय. ह्याला बोलतात यूट्यूबर फॅमिली, यूट्यूबर मित्र, यूट्यूबर परिवार. ज्या ह्याला बोलतात यूट्यूबर फॅमिली. तसे आमच्या वरचे काका बघा, काका आले, त्यांचं कसं कमेंट आहे बघा तुम्ही. हे वयस्कर आहे, तर तुम्ही त्याचे जाऊन व्हिडिओ बघा. आणि तुमचे जसे कमेंट असतात ना ते कमेंट बंद करा लोकांना लाईव्हवरती जाऊन त्यांना कमेंट करायला. एक माणूस चांगला लाईव्ह असतो, एक चांगला व्हिडिओ बनवतो तर तुम्हाला हसवायला. मी बघा आमच्या दादाने काय दिलंय, पुणेकर पॉवरफुल काय दिलंय, दादा मी पाहिले कमेंट, वाईट करणारे कमेंट करणारे अपलोक लोक आहेत, अगदी भरपूर येतात, मी तुम्हाला सपोर्ट करणार. हे बोलतात आमचे पॉवरफुल, म्हणजे आमच्या चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. ते आमचे स्तंभ आहे, ते आमचे स्तंभ आमच्या पाठीमागे कायमस्वरूपी राहतात. बघा त्यांनी कमेंट काय दिलं आहे, ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केलं ना हे त्यांनी वाचा, आमच्या दादानी काय कमेंट केलं आहे तेव्हा त्यांना समजेल आपण एक यूट्यूबरला आपण काय कमेंट करतो, आपण काय कमेंट केलं पाहिजे. आम्ही हे यूट्यूब आम्ही हे एवढे यूट्यूबर आम्ही एकटे नाही आहे, आमच्या पाठी भरपूर लोकांचा सपोर्ट असतो, आम्हाला आम्हाला साथ असते. तसे आमचे दादा बघा आमच्याकडे उभे राहिले पाठी. आता लगेच तुम्ही त्यांचं कमेंट वाचा तेव्हा तुम्हाला समजेल आमचं यूट्यूब फॅमिली किती मजबूत आहे, किती आमची ताकद आहे. आणि हे आमचे जे मेन स्तंभ आहे, ज्यांनी आमची लाईव्ह आणि जे उभं केलं आहे एवढं मस्त मजबूत असं, हे असं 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 नाही होणार आहे, त्यांनी असं करून ठेवलेलं आहे. तुम्ही जे वाईट कमेंट केलं तर तुम्हाला अशीच उत्तरं भेटणार. बघा आमच्या दादाने काय उत्तर दिलं आहे.
हा हा बघा, म्हणून तुमच्या लाईव्ह लाईव्ह चांगले होत आहे म्हणून लोक जळतात. हे असं असतं आमच्या दादांचं उत्तर समोरच्याला. बघा जिया ताई, मी तुम्हाला ताई बोलतो. जिया ताई, जसं जोडी असते ना जोडी आपली, सांगतो तुम्हाला मी. आता हे काका पण आहे ना मराठी वन मॅन शो, त्यांचा एकट्याचा चॅनल येतो, ते एकटे असतात लाईव्हवरती. माझा पण एकटा नाही आहे, पण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी एकटाच असतो. माझे लाईव्ह पण एकटे असतात. तर काय काय आपली जोडी असते, हा तुमच्या मनामधला विचार आहे, ते बायकोला घेऊन येतात.
हसून राहू मी पण.
तर बघा प्रत्येकाची जोडी असते. तशी आमचे बघा अजय शिल्पा जोडी आहे, त्यांची जोडी बोलल्यानंतर त्यांची बायको येणारच. काय काय आपल्या ताई पण व्हिडिओ बनवतात. आता बघा आमच्या जी एस स्वाती ताई आहे, परत आमच्या जी एस स्वाती ताई आहे, परत स्वाती श्वेताजीत आहे, पण एंजल ताई आहे. त्या पण एक लेडीजच आहे ना, पण त्या कमेंट कसे ते व्हिडिओ कसे करतात, छान छान व्हिडिओ करतात. तुम्हाला त्यांचे व्हिडिओ आवडतात. ते असे कुठले तर फालतू व्हिडिओ बनवत नाही ते. आणि एक जोडी असल्याने आपली अशी भरपूर जोडी आहे. आपली मराठी जोडी पण आहे बघा तुम्ही, मराठी जोडी आपली आहे. हां बघा आमच्या काका लगेच काय तुम्हाला विचार विचारलं पुणेकर पॉवरफुल आणि जिया तुमचा यूट्यूबवर आहे का तुमचा चॅनल? सब करतो म्हणजे सब म्हणजे सबस्क्रायबर करतो, हे लक्षात ठेवा. सब कर, सबचा अर्थ म्हणजे सबस्क्रायबर करतो. तुमचं मला समजलं नाही. अप अहो अप पण दादा अभि लाईव्ह वर काय यायची. तर बघा प्रत्येकाची एक जोडी असते. तसं आम्ही सिंगल मॅन आहे, आमच्या दादाची पण सिंगल मॅन आहे, म्हणून मराठी वन मॅन शो त्यांनी चॅनल नाव दिलं आहे. मी तसं नाव दिलं नाही, पण मी पण कोणत्या ना कोणत्यावर व्हिडिओ बनवत असतो. पण नव्वद टक्के तरी माझे एकटेचे व्हिडिओ असतात, माझे एकटेचे लाईव्ह असतो. आणि प्रत्येकाचे जोड्या असतात. बघा अशा भरपूर आपल्या जोड्या आहे आणि प्रत्येक जोडी आपल्या मर्यादेमध्ये करतात. ते कधीच असं तुम्ही बघितले ना युपी साईडचे, युपी बंगाल कलकत्ता साईडचे तुम्ही ते व्हिडिओ बघा, त्याला बोलतात घाणेरडे व्हिडिओ, जे जोडी जोडी करतात ते. आणि आम्ही जे मराठी लोक आहे तुम्ही त्यांचे व्हिडिओ बघत जावा, त्यांचे व्हिडिओ कसे असतात, एकदम पॉवरफुल असं पॉवरफुल, पूर्ण असे कपडे झाकून आणि एक मर्यादेमध्ये असतात. ते असे कपडे वरती करून हे आमचे मराठी लोकांमध्ये आमचे लाईव्ह नसतात, कधी व्हिडिओ नसतात. तुम्ही जाऊन बघा. जे जिया ताई तुम्ही केलं ना, हे तुम्हाला हिंदीमध्ये सर्व भेटणार आहे. जे आता जे बंगाली लोक, युपीवाले हे लोक सर्व व्हिडिओ बनवतात. तुमचे जे कमेंट तुम्ही दिले ना ते त्यांना तुम्ही त्यांना कमेंट तुम्ही करा जोडीला. आमची जोडी एकदम शांत असते आणि स्वभावाचे आमचे व्हिडिओ बनवतात. प्रत्येक तुम्ही जाऊन जोडीचे व्हिडिओ बघा, तुम्ही एक पण तुम्हाला लाईव्हमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला असं पदर खाली पडलेला भेटणार नाही. जे तुम्ही ते साऊथ इंडियनचे परत ते यू पीवाल्यांचे ते व्हिडिओ असतात, तसे आमचे मराठी लोकांचे कधी व्हिडिओ नसतात. तुम्ही कमेंट त्यांना करा असे जे करता तुम्ही करून ते. तर आम्ही असं कधी कोणाला बोलत नाही, पण तुम्ही आमच्या मराठी लोकांचं जे आम्ही लाईव्ह असतात त्यांचा तुम्ही अपमान केला आहे मला असं वाटतंय, तर हे बरं नाही आहे. तर चला मित्रांनो, आपला परत पुढे आपला लाईव्ह येणारच आहे. तर तुमचं कमेंट चांगलं आहे, ते मी कमेंट वाचून सांगणार नाही. तर चला मित्रांनो, आपण परत आपण लाईव्ह परत येणार आहे. परत आपला जो लाईव्ह होता तो होता दुपारचं जेवण झालं का, हे असे यांची कमेंट आपले येतं जाणारे घाण गाडीने, तर त्यांना अर्थ नाही त्यांचं आपण उत्तर देऊन. तर चला मित्रांनो, आपल्या चॅनलचं नावच आहे RAKESH MHETRE three zero आणि आपला पुढचा लाईव्ह लवकर येणार आहे. तर ज्यांनी आपले सबस्क्रायबर केलं आहे त्याला नक्की आपले कमेंट त्याला येणार आपले, आणि नक्की आपले व्हिडिओ बघा. आता आपला आजचा आपला दीडचा व्हिडिओ होता आणि आता आपला पाच आणि साडेपाच आपले व्हिडिओ येणार, आपले शॉर्ट व्हिडिओ नक्की तुम्ही बघा. तर चला आपण परत पुढच्या लाईव्हला भेटणारच आहे. तर तुम्ही सबस्क्रायबर केला असेल नक्की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला बाय बाय, आपण परत भेटूया. आपल्या चॅनलचं नाव आहे RAKESH MHETRE three zero.